मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी चालू होती, काही पत्रकार त्या कोर्ट हॉलमधूनच चालू करत होते बातम्या. एवढा सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे. आणि अशा प्रकारच्या वातावरणामध्ये आपण शिवा संघटना आणि ओबीसी समाजाच्या ज्या वेगवेगळ्या सहा याचिका आहेत, त्या सहाच्या सहा याचिका माननीय उच्च न्यायालयाने स्वीकारलेल्या आहेत आणि सरकारला नोटीस बजावलेली, हा पहिला विजय आहे.
ओबीसी सर्व.
आता या याचिका स्वीकारल्या, त्यामध्ये मध्यस्थाचे अर्ज मराठा संघटनांकडून पुन्हा आलेले आहेत. जरांगे पाटलाकडून सुद्धा कॅवेट होतं किंवा संजय लाखे पाटलांनी सुद्धा आज इंटरव्हेन्शन करायचं म्हणून कोर्टाला विनंती केली. आणखी दोन वकिलांनी विनंती केली, आम्हाला मध्यस्थी करायची आहे, म्हणजे सरकारच्या बाजूने आम्हाला मध्यस्थी करायची आहे. कोर्टानं आज सगळ्याला बंदी घातली आणि सांगितलं की आज 5 वाजेपर्यंत कोणाला नवीन याचिका करायची आहे, आज एक नवीन याचिका आलेली आहे, कोणाला नवीन याचिका करायची असेल तरीही आणि मराठा आरक्षणाच्या बाजूनी सरकारला मदत करायची असेल तरीही, म्हणजे मध्यस्थ अर्ज करायचा असेल तरीही, दोघांनाही आज 5 वाजेपर्यंत वेळ आहे. 5च्या नंतर कुठलीही याचिका आली किंवा मध्यस्थी अर्ज आला तर कोर्ट स्वीकारणार नाही, असं कोर्टाने सांगितलंय. त्यामुळं गंगाधर काळकुटेच्या माध्यमातून जरांगे पाटलांचा मध्यस्थी अर्ज आहे. जे मराठा समन्वयक म्हणून काम करणारे संजय लाखे पाटील आहेत, त्यांनी कोर्टाला विनंती केली, त्यांचा मध्यस्थाचा अर्ज आहे आणि आणखी 2-4 अर्ज आहेत. म्हणजे मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्टामध्ये आता माझ्यासोबत हे दोन वकील आपले आलेले आहेत. ते आमचे ॲडव्होकेट पंधरगे साहेब इकडे आहेत आणि ॲडव्होकेट सुधीर हळी साहेब इकडे आहेत. ॲडव्होकेट सतीश तळेकर साहेब आपले मुख्य कौन्सिल आहेत आणि त्यांची इतर वकिलांची आपली फौज त्या ठिकाणी होती आणि आपल्या इतर ओबीसी संघटनांचे हे वकील त्या ठिकाणी आहेत. आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे हे महाअभिवक्ता ॲडव्होकेट सराफ यांच्या सहित सरकारच्या वकिलांची फौज आहे आणि मराठा संघटनांच्याही वकिलाची फौज आहे. आपली सुनावणी सुरुवात झाल्यानंतर किमान 50 वकील कोर्टापुढे उभा टाकतायत.
महाराष्ट्रामध्ये हा विषय अत्यंत महत्वाचा आणि सेन्सिटिव्ह झालेला आहे. असं असताना आपण त्यांच्या तुलनेमध्ये संख्यात्मक दृष्टीने ताकद दाखवायला कमी पडतो, हे काही नाकारायची गरज नाही. परंतु तुम्हाला विश्वासाने सांगतो, आम्ही आमचं काम करताना समजा आम्ही दसऱ्याच्या दिवशी आझाद मैदानला या धरणे आहे असं सांगितल्यानंतर जी काही संख्या इथं आलेली आहे त्यांच्या तुलनेमध्ये शून्य आहे. पण झुंडशाहीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना चालत नाही. तुम्ही कितीही झुंडशाही केली तरीही कायद्याची मेख, ज्ञानबाची मेख ही सगळ्यात महत्वाची. आणि माझ्या सहित आपली याचिकाकर्ते जे आहेत ते सगळेजण कायदेशीर बाजू कोर्टामध्ये मांडण्यासाठी अत्यंत सक्षमपणे आपण प्रयत्न करतोय आणि त्यातला पहिला टप्पा आपण पूर्ण केलाय. याचिका स्वीकृत झालेल्या आहेत. 4 आठवड्यामध्ये महाराष्ट्र सरकारला किंवा मराठा संघटनांना त्यांचं उत्तर दाखल करायचंय आणि त्याच्यानंतर साधारणतः 6 नोव्हेंबरला पुढची सुनावणी होईल. आता आज एकदम प्राथमिक स्टेज असल्यामुळं कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला, कारण कॅवेट आहे. ज्यांनी कॅवेट दाखल केल्या त्या कॅवेट दाखल करणाऱ्यांचं म्हणणं ऐकल्याशिवाय कोर्टाला तांत्रिक दृष्टीनं स्थगिती देताच येत नाही, आपल्याला माहिती आहे. परंतु असं असताना ही मीडियामधून बातम्या चालू आहेत, मराठ्यांना दिलासा, सरकारला दिलासा, कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा. मी आपल्या माध्यमातून मीडिया काय सांगते त्यापेक्षा आपले ही जे बसलेला मीडिया आहे हा बोलका व्हा, सांग, लाईव्ह मीडिया आपला हा बोलका व्हा आणि ठासून सांगा, कुठल्याही परिस्थितीमध्ये 2 सप्टेंबर 2025 चा मराठ्यांना मागच्या दाराने कुणबीकरण करून ओबीसी मध्ये घुसवण्याचा जो सरकारचा प्रयत्न आहे आणि मराठ्यांनाही फसवायचं आणि ओबीसीलाही फसवायचं आणि दोन समाजामध्ये भांडणं लावायचे आणि आपण मात्र खुर्च्या उगवायच्या, हा जो सरकारचा कूटनीतीचा उद्देश आहे तो आपण सफल होऊ देणार नाही. यावर आपण विश्वास करा.
आणि हे सगळं झालेला वृत्तांत मी आता आपल्याला सांगितलाय आणि हा वृत्तांत आल्याबरोबर तुमची जिज्ञासा असणं साहजिक आहे की कोर्टात काय झालं. मी बोलणार आहे पुन्हा. माननीय मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब या ठिकाणी येत आहेत. त्यानंतर आणखी आपल्याला आपल्या आंदोलनाची, हे आंदोलन आपलं आहे, आंदोलनाची भूमिका आपण मांडणारच आहोत. आणि त्यानंतर ओबीसी नेते म्हणून भुजबळ साहेबही त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणाहून करतील. त्यानंतर 5 वाजता शेवटचं भाषण झाल्यानंतर समारोप हा राष्ट्रगीताने होईल. मी सकाळी सांगून गेलो होतो की कळ काढायला शिका. वतनदार 100-100 एकरचे मालक रस्त्यावर झोपले. आमची हालत काय बघा, रोडवर आंघोळी केल्या, बघितलं की नाही? जरा शिकलं पाहिजे आम्ही. मग कधीतरी जेव्हा विचाराचा संघर्ष करायचा असतो तेव्हा काही फक्त फौज, अफजल खानासारखी फौज पाहिजे का? गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे मुठभर मावळेच महत्वाचे आहेत. आणि इथं बसलेले जे मावळे आहेत, तुमच्यातला जोश आणि जल्लोष हा माझ्यासाठी महत्वाचा आहे. आपण हे प्रतिकात्मक आंदोलन आहे, हे टोकन आंदोलन आहे. ज्या आझाद मैदानावर 2 सप्टेंबरला राज्य सरकारनं चुकीचा GR दिला, त्याच्यानंतर त्याच आझाद मैदानावर तो 2 सप्टेंबरचा GR रद्द करण्यासाठी हे आपलं पहिलं आंदोलन आहे, टोकन आंदोलन आहे. व्यासपीठावर आता अनेक ओबीसी नेते उपस्थित आहेत. आपण वेगवेगळ्या आघाड्यावर प्रत्येक जण प्रयत्न करतो आहोत, परंतु याला सामूहिक, जसं 10 तारखेला उद्या विदर्भामध्ये प्रचंड मोठा मोर्चा होतोय, टोकन आंदोलन आझाद मैदानावर, 10 तारखेला नागपूरचा मोर्चा आणि त्याच्यानंतर गरज पडली तर मुंबई जाम. पण मला माहितीये गरज पडत नाही, कारण ज्ञानबाची मेथ पक्की बसली. तुम्ही विश्वास ठेवा, कायदेशीर बाजू आपली एवढी भक्कम आहे. कायदेशीर बाजू आपली एवढी भक्कम आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
साथ है.
आता मी सविस्तर पुन्हा बोलेल. बघा, आपण या बाजू आणखी मांडूच. कॅबिनेट संपलेली आहे आणि मंत्रालयातून निघाल्यानंतर भुजबळ साहेबांचं आगमन होणार आहे. मी फक्त कोर्टातला वृत्तांत देण्यासाठी उभा टाकलो.
बच्चा बच्चा कहता है, धोंडे सर सच्चा है.
आंदोलनाची भूमिका आपण मांडूच. ओबीसी नेते व्यासपीठावर आहेत, तेही आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल, कोणीतरी एक जण पुढे घोषणा द्या आणि पाठीमागे एकत्रित आवाज द्या. ओबीसीचं असलंच झालंय, सगळेच पुढे पळाले. मग त्यांचाही दोष नाही, तिकडे एक जात आणि इकडे 861 जाती आहे, हे साहजिक आहे. परंतु मंडपात बसलेले काही 861 जाती नाहीत, इथं फक्त शिवा संघटना आहे. 2% जास्त दुसरी असते, 2%. त्यामुळं आपला आवाज, काही लाजायचं नाही, काही घाबरायचं नाही. कणखरपणे जे आपण करतो ते उथळ मात्याने करतो, कोणाच्या बापाला घाबरत नाही. त्यामुळं
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.
आपली बाजू ही कणखरपणे आपल्याला मांडायची आहे आणि त्यातून दोन समाजामध्ये वितुष्ट वाढू नये, ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लागू नये. आणि ओबीसीचा सोडा, 2 तारखेच्या जीआरनं मराठ्यांचीच फसवणूक केलेली आहे. मी कालही सांगितलं टीव्हीवर, आजही रात्री 8 वाजता न्यूज 18 लोकमतला मी चर्चेमध्ये आहे. सगळे मुद्दे मी तिथेही सांगणार आहे, लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण सगळेजण ताकदीनं ही भूमिका घेऊन पुढे जाऊया. आजचं आंदोलन म्हणजे सर्वस्व नाही, 3 दिवसामध्ये जाहीर करून ठेवलेलं हे टोकन आंदोलन आहे. जर सगळ्यांनी ताकद लावायची ठरली तर इकडे आगरी समाजाचे नेते आहेत, तिकडे कुणबी समाजाचे नेते आहेत, इकडे धनगर समाजाचे नेते आहेत, इकडे वंजारी समाजाचे नेते आहेत. 18 पगड जाती ओबीसी आपले जे आहेत, सगळी मंडळी आहे. आपला एक आवाज करण्याचा प्रयत्न चालू आहे. नक्की आपला एक आवाज जर झाला तर सरकार पाला पाचोळ्यासारखं उडून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ते करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
संघटनेचा.
मी आता कोर्टाची माहिती
सन्माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांचा,
कोर्टाची माहिती दिलेली आहे.
मनोहर धोंडे सरांचा.
आपण बाकी ओबीसी नेत्यांचे मनोगत आपल्याला ऐकायची आणि त्यानंतर भुजबळ साहेब आल्यानंतर पुन्हा आपली सविस्तर भूमिका आपण मांडणार आहोतच. पण तत्पूर्वी पुन्हा आपल्याला माझी विनंती आहे, की आपण सगळेजण जिथं बसलात तिथं आता 5 वाजेपर्यंत बसायचंय. तुकडे तुकडे गँग होऊ नका. आता आमच्या बाजूला आमचेच बांधव आहेत पिवळे घालून, पण दुरून बघाले. हीच तर खरं दुर्दैवाची बाजू आपली. आणि म्हणून आम्ही तू बडा मी बडामध्येच आमची वाट लागते की काय अशी अवस्था आहे. त्यामुळं पुन्हा एकदा जे आहे तिथं मंडपामध्ये त्यांनी 5 वाजेपर्यंत उठायचं नाही. आपले ओबीसी नेते व्यासपीठावर जे आहेत त्यांची मनोगत आपल्याला ऐकायची आहेत असं आपल्याला सगळ्याला आवाहन करतो. आणि भुजबळ साहेब आल्याच्या नंतर आपण जल्लोषामध्ये माईकवरून घोषणा दिल्या जातील, खालून तुम्ही एकानी करायचंय, म्हणजे सगळ्यांनी द्यायचंय, एकजूट दिसली पाहिजे. अशा पद्धतीने आपण जोश आणि जल्लोष ठेवूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा, जय ओबीसी.